सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझा परिचय, मी अशोक पांडुरंग कुटे, एक प्राथमिक शिक्षक आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. गेल्या काही वर्षांपासून आम्ही जगदंब फाउंडेशन व साऊ एकल महिला पुनर्वसन समिती महाराष्ट्र या चळवळींमार्फत आम्ही वेगवेगळ्या विषयामध्ये सामाजिक कार्य करत आहोत. साधारणपणे कोरोनाची तिसरी लाट संपत असताना सर्वात प्रथम एकल म्हणजे विधवा महिलांचा प्रश्न आम्ही सर्वात प्रथम समाजापुढं व शासनापुढं प्रश्न आणलेला आहे. या प्रश्नामध्ये एकल महिला व त्यांच्या निराधार अनाथ मुलांसाठी आम्ही पुनर्वसनचं कार्य केलेलं आहे व अजूनही करत आहोत. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी या मुलांसाठी, अनाथ निराधार मुलांसाठी जी बालसंगोपन योजना चालू आहे त्याबाबत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. शासनाच्या महिला बालकल्याण विभागामार्फत या योजनेचा लाभ मिळतो. तर ज्या मुलांचे आई किंवा वडील कोणत्याही कारणाने मयत झालेले असतील, एक जण जरी गेलेला असेल किंवा दोन जण जरी मयत झालेले असतील तरी देखील बालसंगोपन योजनेचा लाभ मिळतो. आज रोजी या बालसंगोपन योजनेमार्फत अशा मुलांना दर महिन्याला साडेबावीसशे रुपये मिळतात. हे पैसे अगोदर फक्त साडेसहाशे रुपये दर महिन्याला महिला बालकल्याण विभागाकडून मिळत होते, परंतु आमच्या या साऊ एकल महिला पुनर्वसन समिती आम्ही पाठपुरावा केल्यानंतर साडेसहाशे रुपयावरून ते अकराशे रुपये झाले आणि त्यानंतर पुन्हा आम्ही दुसऱ्यांदा पाठपुरावा केल्यानंतर ते साडेबावीसशे रुपये झाले. मग आता आज रोजी जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा हजारपेक्षा जास्त मुलांच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग करून झालेले आहेत. आम्ही या बालसंगोपन योजनेचा बऱ्याचशा प्रमाणात आम्ही प्रचार प्रसार केलेला आहे, जनजागृती केलेली आहे आणि हा व्हिडिओ देखील त्यासाठी बनवत आहे. सर्वांनी माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, त्यामुळे या मुलांना मिळणारा मुलांना निश्चित लाभ मिळेल व तुमच्या हातून पुण्याचं कार्य घडेल. आता या बालसंगोपनसाठी जी लागणारी कागदपत्रांची यादी आहे ती यादी मी आपणास सांगत आहे, कृपया आपण ती यादी समजावून घ्यावी. ही योजना शून्य वयापासून तर अठरा वयापर्यंत ही योजना मिळते. यामध्ये त्या मुलांचे आधार कार्ड, त्यांचा जर असेल तर जन्माचा दाखला, तो नसेल तर शाळेचं बोनाफाईड कंपल्सरी आहे, पालकांचं आधार कार्ड, रेशन कार्ड, मुलांचं राष्ट्रीयकृत बँकेचं खाते, बँक पासबुकची झेरॉक्स आणि आई किंवा वडील जे वारले असतील त्यांचा मृत्यूचा दाखला या ठिकाणी बंधनकारक आहे. उत्पन्नाचा दाखला शक्यतो एकवीस हजार रुपयाचा उत्पन्नाचा दाखला काढलेला बरं राहील, कारण की त्यामुळं तो दाखला त्या एकल महिलांना इकडे संजय गांधी योजनेसाठी वापरता येतो. शाळेचे बोनाफाईड, मुलांचे पासपोर्ट फोटो आणि घरासमोर त्या मुलांचा आणि जे कोणी जिवंत असतील, समजा आई किंवा वडील किंवा जर दोघं जरी नसले तर जे त्यांचा सांभाळ करत असतील असा एकत्रित घरासमोर काढलेला फोटो असावा. तर एवढे कागदपत्र यासाठी गरजेचे आहेत. आता हा प्रस्ताव कसा करावा तो क्रम मी तुम्हाला सांगतो.
ग्राउंड लेवलला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविकेला आपण संपर्क करावा. तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये बाल महिला बालकल्याण विभाग असतो, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, त्यानंतर supervisor, C D P O, C D P O म्हणजे बाल विकास प्रकल्प अधिकारी. तर या कार्यालयातून आपण तो प्रस्ताव घ्यावा आणि तो प्रस्ताव आपण शक्य असेल तर तुम्ही भरावा किंवा काही तज्ज्ञ व्यक्तींकडून तो प्रस्ताव भरून त्या ठिकाणी तुम्ही तो पंचायत समितीला जमा करायचा आहे. आणि पंचायत समितीमार्फत तो प्रस्ताव नगर जिल्हा सॉरी जिल्ह्याच्या ठिकाणी येईल. जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जी म बा म्हणजे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे तो प्रस्ताव येतो, ते ते प्रस्ताव बघतात. त्यानंतर लाभार्थ्यांच्या घरच्यांना, पालकांना ते फोन करतात आणि पुन्हा त्यांच्यावर महिला बाल बालविक बालकल्याण समिती असते, तर या बालकल्याण समितीकडे या लाभार्थ्यांना त्यांच्या पालकांसह हजर राहावं लागतं, त्यालाच कोर्ट असे म्हणतात. तर मग या जिमबा कार्यालयाकडून बालकल्याण समितीच्या परवानगीने तुम्हाला एक तारीख दिली जाते, त्या तारखेला या मुलांना घेऊन बालकल्याण समितीपुढे आपण हजर राहायचं आहे. मग ती बालकल्याण समिती खऱ्या अर्थाने पूर्ण त्या प्रस्तावाची चाचपणी करते, तपासणी करते आणि त्यानंतर ही बालकल्याण समिती तो प्रस्ताव मंजूर करते. समितीने एक प्रस्ताव मंजूर केल्यानंतर पुन्हा तो प्रस्ताव जिमबा कार्यालयाकडे येतो आणि जेव्हा भविष्यात ग्रँट प्राप्त होईल, अनुदान प्राप्त होईल, त्यावेळेस जिमबा कार्यालय या मुलांना, लाभार्थ्यांना प्रत्यक्ष त्यांच्या खात्यावर ही रक्कम पाठवली जाते. साधारणपणे दर महिन्याला साडेबावीसशे रुपये. आता ही रक्कम सध्या दर महिन्याला मिळत नाही, परंतु तीन तीन महिने किंवा सहा सहा महिन्याच्या गॅपने मिळते. त्यामुळं जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आता हा व्हिडिओ साधारण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही बनवत आहोत. त्याच्यानंतरचे अपडेट कदाचित वेगळे असतील, परंतु सध्या ही अशी प्रोसेस याची आहे. आणि यामध्ये तुम्हाला मी काही संपर्क नंबर देतोय. आमचे नगरचे सर प्रकाश इथापे आहेत, ते देखील आमच्या जगदंब फाउंडेशनचे एक सक्रिय पदाधिकारी आहेत. त्यांचा नंबर आहे नव्याण्णव एकवीस चारशे पासष्ट दोनशे चार. आणि दुसरा आमचा जगदंब फाउंडेशनचा नंबर सांगतोय. जगदंब फाउंडेशनचे तीन ठिकाणी कार्यालय आहे, नगरमध्ये, पुण्यामध्ये चंदननगरला आणि नाशिकमध्ये नाशिक रोडला आमचं कार्यालय आहे. आमच्या ऑफिसचा संपर्क नंबर घ्या, सत्तर वीस अठ्ठावीस बारा ब्याऐंशी. तर निश्चितच तुम्हाला या मुलांसाठी योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. आणि आता या एकल महिलांबाबत आम्ही देखील बरंचसं कार्य केलेलं आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, तसेच या महिलांचे रोजगाराचे प्रश्न, त्यांचे प्रॉपर्टीचे प्रश्न, त्यांचे प्र कर्ज प्रकरणं, बचत गट, त्यांना जास्तीत जास्त समुपदेशन करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या एकल महिलांचं वय चाळीसच्या आत आहे अशा महिलांना पुनर्विवाहासाठी समुपदेशन करून आम्ही अनेक अशा एकल महिलांचे लग्न देखील लावून दिलेले आहेत. यामध्ये आम्ही मराठा सोयरीक संस्था या संस्थेच्या माध्यमातून या महिलांचं पुनर्विवाहाचं आम्ही घडवून आणलेले आहेत.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या विषयात आमचं हे कार्य चालू असतं. आदरणीय अकोले तालुक्यातील शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य करतोय. जवळजवळ वीस जिल्ह्यामध्ये हे कार्य अतिशय सक्रिय पद्धतीने चालू आहे आणि नव्वदपेक्षा जास्त तालुक्यात हे कार्य चालू आहे. तर आपण या ठिकाणी पंचायत समितीकडे जरूर संपर्क करावा, आमच्या या साऊ एकल महिला पुनर्वसन समितीकडे संपर्क करावा आणि अशा लाभार्थ्यांना या बालसंगोपन योजनेचा व महिलांना देखील त्यांच्या प्रश्नासाठी आपण सहकार्य करावं ही मी विनंती करतो. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करावे. थांबतो, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.